Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर शहरातील नामांकित दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीज उर्दू हायस्कूलमध्ये 2025-26 नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ आज प्रवेशोत्सव आणि पाठ्यपुस्तक वाटपाच्या कार्यक्रमानं झाला. इयत्ता पाचवीत प्रवेश घेतलेल्या आणि दुसऱ्या शाळेतून नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शाळेच्या आयोजित या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी यांनी उपस्थितांचे स्वागत करत नवीन शैक्षणिक वर्षासाठी शाळेच्या शैक्षणिक आणि शालेय उपक्रमांचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. शिक्षणासोबतच मूल्य आणि संस्कार यांचा समन्वय हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे, असे त्यांनी नमूद केले. याप्रसंगी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रशालेच्या पर्यवेक्षिका सादिका बारगजी, ग्रंथपाल जाफर बांगी, ज्येष्ठ शिक्षक सरदार नदाफ, मोहम्मद उमर फारुख बिद्री, शब्बीर हवालदार, वसीम रंगरेज, सायम सय्यद आणि इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पालकांनीही शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. हा प्रवेशोत्सव नव्या शैक्षणिक वर्षाच्या उत्साहपूर्ण सुरुवातीचे प्रतीक ठरला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रंथपाल जाफर मांगी यांनी केले. शाळा व्यवस्थापनाने येत्या वर्षातही दर्जेदार शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले.